एवढा दिवस लपत होतं चौथं.
पण इथं तिघच जण आला की तुम्ही आता.
मी पण आहे ना, मी हिजडा हिजडा हा, झोपती नाही मी, झोपती.
हा हिजडा.
मला काळूबाईच्या डोंगरावर पाठवलेलं आहे.
मागचं पण तेच आहे. टाळ्या वाजवतो तेच आहे मागचा.
हम्म, त्याचा रपाटा चाललाय चाळीचा.
<laughs> ठीक आहे, तिसराच आहे.
ते किती वर्ष झालं आला आहे इथं?
मी चार वर्ष झाली आली.
हा
मी नंदनी आहे, नंदनी. चार वर्ष झालं आली.
नंदनी.
राजाच्या सोबत मला पाठवलं होतं.
हा
राजाच्या संगतीला राहत होते मी.
राजा या जोडीला पाठवलंय तुला.
हा, राजाच्या संगतीला पाठवले मला. आणि आम्ही दुसऱ्या दोघं जण आहे गावाकडचे. एक बडे भाई आहे आणि एक दौले आहे.
दावल्या.
पोरा ते म्हणते पोराचा आजार म्हणजे त्यानंच लावला म्हणते, विचारा पण त्याला, म्हणजे शुगरचं तेच म्हणते.
हा, दौलत नाव आहे माझं.
ते शुगरचा आजार कोणी केलाय रे?
मीच लावलाय, मी दवल्या दवल्या.
दावल्या. म्हणजे काष्ट कुठली आहे रे तुझी?
मला लावायला लागेल.
दावल्याची काष्ट कुठली आहे?
मी वंजाऱ्याचा आहे, वंजाऱ्याचा.
वंजाऱ्याचा. त्या जोडीला कोण आहे त्या दावल्याच्या?
बडे भाई आहे, बडे भाई पहिलवान.
कुणाचा आहे पण ते बडे भाया?
मुस्लिम आहे मी, मुस्लिम.
मुस्लिम आहे का?
मी कुस्ती खेळत होतो.
तुम कुस्ती तुमच्या त्या बडे बाईची त्याची कुठं गाठ पडली दावल्याची? ही कसा मिळाला तुम्ही, कसा आला येतं त्या झाडात?
आम्हाला पाठवणारे एक जणच आहेत दोघाला पण. आधी बडे भाईला, आधी दौल्याला पाठवलं होतं.
हा
दौल्या काय करणार म्हणून मला बडे भाईला पाठवलं सोबत. तीन वर्षाच्या नंतर बडे भाईला पाठवलं आणि नऊ वर्ष झालं दौल्या आलेला आहे. आणि दौल्या काय हानी करणार म्हणून बडे भाईला पाठवलं.
म्हणजे दावल्या काय हानी करत नाही म्हणून बडे भायाला पाठवला.
बडे भाईला पाठवलं सोबत.
त्या पहिलवानला
पहिलवान, पहिलवानीच्या नवऱ्याला दारूच पाजायचा निसता.
पाच होता का?
हा, निसता दारून सिगरेट, दारून सिगरेटच पाहिजे होती त्याला, मटण पाहिजे होतं बडे भाईला.
पेत होता का दारू? हा
हा, रोज यांचे भांडणं लागायचे आणि दौल्या जाऊन सांगायचं जिथून आलं तिथं त्यांना, मग ती हसायची. आणि इथं पुण्यातून दोघं जण सोडलेले इथं, एक हिजडा आणि एक राजा. आम्ही चौघ जण मिळून राहतो.
तुम्ही ते गाणगापूरला एक गेलत म्हणला काय?
हा
गाणगापूरला कोण म्हणलं की एक गेलत?
हा मी म्हणलं होतं आहे ते
हाय की लपलं म्हणतोय की लपलं होतं.
लपलेला.
दावल्याला त्या
ए ऐक, हे महाराजांनी मला हुडकून काढलंय. मला जायचं नव्हतं ना. आ याला काय काम आहे का रोज मला मारपीटाय करताय माझी?
त्यांनी हुडकून काढले मग.
पोराचा शुगर बद्दल विचारायचं दावल्याला त्या.
पण ते शुगर कुणी केली तेवढं सांग.
मीच गेले दावल्याने.
तू जाऊली आहे का?
हा
आणि देव बाप्पा, त्या देवबाप्पाला घे बरं बोलवून.
आ कुणाला बोलू?
देवबाप्पाला देवबाप्पाला देवबाप्पा म्हणजे कळतो का? आम्ही त्याला देवबाप्पा म्हणतो.
हा, त्याने नाही काय केलं, त्याने नाही काय शुगर पाठवली.
हा नाही का
नाही नाही नाही, दावल्याने बडे बाईने शुगर पाठवलेले आणि बडे बाईने शुगर शुगर सहा वर्ष झालं त्याच्या पोराला आलेले आहे.
दावल्याने? मग ते मग ते भक्ती करताय का नाही आता?
करताय ना.
आणि मग त्याला कसं काय तुम्ही शुगर तयार करताय?
आम्हाला जायचं ना, मुक्ती दे ना आम्हाला.
हा,
ते आम्हाला म्हणते ना त्याला तकलीफ द्या म्हणून.
कोण म्हणताय ते? लावणार म्हणताय होय. मग त्या लावणाराला द्या की तकलीफ,
आम्हाला खायला देत मटण, मटण, दारू,
ही देत नाही ती काय?
हसू नका पाठीमागची.
चकना, गांजा, बिडी, सिगरेट सगळं आम्हाला पाठवते ती. पण आता महाराज नाहीत खाऊ देत.
हा,
आम्ही जात पण नाही तिकडे, बघत पण नाही आता. आम्ही बघणार पण नाही आता तिकडे, जाणार पण नाही
ताप देतील का घरी?
आम्ही. नाही आता, नाही नाही आता आम्ही कोणाच तकलीफ नाही देणार. आता यांच्या घरातून निघूनच जाणार. आम्हाला नाही राहायचं. महाराज तिथं साक्ष देतात. आम्हाला जायचंय आता, नाही राहायचं आम्हाला.
किती वर्ष झालं आल्याला?
मी दौलत नऊ वर्ष झालं आलेलो आहे.
हा
मी मैं बड़ो भाई हूँ, बड़ो भाई, बड़ो भाई छह साल हो गए आया हूँ.
हा मोर
मैं राजा हूँ, राजा चार साल हो गया और मैं नंदनी उसके साथ में आई हूँ.
हा
हम चार जन रहते हैं, चार जन.
हा.
हाँ.
तुम्हाला आता खाया मिळत नाही का तिथं?
खायला मिळत होत रे. यांचं वाटोळ करा म्हणून पाठवले आम्हाला.
हा हा,
यांचं वाटोळ करा म्हणून पाठवले आम्हाला.
मग आता वाटोळ करताय का तुम्ही?
नका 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 नका, लय महाराज मारतात आता.
हा,
आता नाही ना, चुकून बी नाही. आता काय करणार आम्ही?
महाराज कशाने मारते तर तुम्हाला?
लय मारतात रे बाबा, लय मारतात रे, काठीने मारतात रे, रुद्राक्षाच्या माळाने मारतात रे, रुद्राक्षाच्या माळाने मारतात काठीने.
हा, कशाने मारते तर? हा, माळाने मारते का?
मारतात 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 मारतात.
महाराज आहेत का इथं?
आहेत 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 आहेत.
की महाराज कुठला आहे इथं?
गणगापूरचे, गणगापूरचे,
हा, नीट सांग, नीट सांग, कुठला आहे इथं?
गणगापूरच्या
गणगापूरचे.
त्या महाराजांचं नाव काय?
नरसिंह स्वामी, गणगापूरचे महाराज दत्त महाराज आहेत ते.
हा, गणगापूरचे.
हा
हे आम्हाला सांगते का महाराज?
सांगते सांगते. आम्हाला दुसऱ्या गुरुवारी पाठवशील का? आम्हाला जायचंय, आम्हाला जायचंय.
हा,
आम्हाला नाही राहायचं ह्याच्या घरात. याला मारतात आम्हाला रोज. हे काय पण खाऊ घालतं हे, ते काय पण खाऊ घालतं रोज. मला नाही, मला राहायचं.
काय खाया घालतय?
ते काय ते ते पुढे ठेवलेलं ते भस्म, ते तीर्थ, ते सगळं खाऊन आमचं डोकं पिट्ट झालं राव. आम्हाला दारू भेटना, गांजा भेटना, मटण भेटना, नुसतं पोट खाली खाली गेले राव. काय खायलाच भेटना. सहा महिने झाले गणगापूर.
मग बस मग खायत नाही वर येईल पोट तुमचं.
तिथे किती वर्ष झालं
हा,
नको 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 बाबा, लय पागल झाला राव.
तिथे किती वर्ष झालं?
गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त ऐकून आम्हाला आता निघूनच जायचं. आम्हाला राहायचंच नाही आता.
काय म्हणावं लागतं भक्ती करताना? काय कुठला शब्द वापरायचा?
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव आम्ही पण करतो. लय मारतात महाराज आम्हाला, बोलायला लावतात राव.
फोटो आणून देत होता का विचारायला? फोटो
आम्हाला नाही राहायचं बाबा. रोज ह्यांच्यात मार असते आम्हाला काय नाही. पहिलं लय बाहेर राहत होतो, आम्हाला लय खायला भेटत होतं. आता नाही राहायचं.
फोटो आणून देत नव्हता.
ह्याच्या पोराची पण शुगर घेऊन जाणार आहे मी. ह्याच्या पोराचं
महाराजांचा घरी फोटो आणून देत होता का नव्हता?
हा
मी पूजा करू देत नव्हतो, चक्कर आणत होतो,
मी घ्यायला लावला.
हा
चक्कर आणत होतो, मी पूजा नव्हतो करू देत.
कोणी सांगितलं
मी अंबाबाईची जास्त भक्ती आहे ना, अंबाबाईची पूजा करायची, हिला चक्कर आणूनच पाडायचो आम्ही.
नव्हता होय. हा हा
हिला दिवसभर झोपीच घालायचो आम्ही, हिला खाऊच देत नव्हतो आम्ही.
मग आता का म्हणून झोपवा ना?
ए, गंगापूरला लय मारलं आम्हाला,
हा
गंगापूरला लय मारलं हिने आम्हाला.
हा
आम्हाला अष्टतीर्थात पण मारलं, आम्हाला भस्माच्या डोंगरा पण मारलं, असं असं पकडून मारलं, वरी चढवलं मला तर एवढ्यावर. मला नाही रे बाबा राहायचं, मला जायचं आता, मला त्या मुक्ती, मला जायचं आता.
महाराज मारते का?
लय मारतेत, लय मारतेत.
लय मारते.
आता त्रास देता का नाही घरी तुम्ही?
आम्ही नाही नाही काय तरच देत ना आता, काय नाही तरच देत.
हा घरी काय हानी केली का? हानी काय केली का घरची त्या भक्ताची?
आणि माझ्या त्याच्या पोराला आजार लावला, त्याच्या पोरीला सुख नाही लागू देत, त्याला सुख नाही लागू देत, त्याला पैसा पाणी ज्याचं काम होतं त्याचं काम बंद पाडलं, त्याला यश बरकत येऊ देत नाही आता आम्ही, पैसा पाणी कुठून येऊ देत नाही, त्याला सारखं टेन्शन हे करता होता.
अजून हा
त्याच्या बायकोचं पोट दुखवता, तिला जेवण नाही करू देत, दिवसभर तिला झोपून ठेवता, भूक नाही लागत.
हा
त्याचे काम जे होते येणार ते सगळे काम आम्ही बंद करून टाकले, आम्हाला बंद करायला लावले, आम्ही बंद करून टाकले.
हाय ते का बंद?
सगळे बंद पडले. काय नाही.
बंद पडले ना आता सगळे बंद करणार.
हा.
आम्हाला तेवढं काम सांगितलं होतं त्याने, आम्हाला जर जर आमुशाला बकरं खायला घालत होते ती, हिचा जीवाच घेऊन यायचा म्हणले होते, बकरं आम्हाला खाऊ घालायचे रसरशीत करून.
बक बकर रसरशीत.
हा नाही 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 नाही
आणि आता काय मिळतंय? हा
देव काय एकदा
नको रे बाबा, नको नको नको, तुझ्यातलं काहीच नको रे बाबा मला आता, मला जायचं ठिकाणाला, मला जायचं आता, नको मला काय.
कसं काय आणलं रे तुम्हाला इथं?
तू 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 आहेस की तू.
आ बस मग दोघं होता काय?
बरं जा डोकं टेकून ताप देऊ नको भक्तांना घरी. महाराजांची भक्ती कर, महाराजांची भरपूर पूजा वाढवा. हा
आम्हाला पुढल्या गुरुवारी जायचं इथून, आम्ही इथून आरतीतूनच निघून जाणार आहे.
हा तुमच्या ह्याने करा ना.
हा,
इथं महाराज आहे तर महाराज लावत्याला ते महाराज ठरवत्याला तुम्हाला कसं लावायचं ते.
आम्हाला पळून जायचं इथून.
जाय.